अस्सल gharguti ladu साजूक तुपातील आणि ऑर्गॅनिक गुळापासून बनवलेले. एक नाही, दोन नाही, तर चक्क तीस प्रकारचे ladu. लाडवाबरोबरच Modak, पुरणपोळी आणि विविध पदार्थ तुम्हाला मिळतील.
नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे नालासोपाऱ्याला. मिस्ट homemade प्रोडक्ट्स ह्या शॉपमध्ये मी आलेली आहे आणि जिथून तुम्हाला अगदी gharguti चव मिळणार आहे.
मिस्टमध्ये येण्यासाठी आपल्याला nallsopara वेस्टला यायचं आहे. ऑटोनी अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर कपोल निवासमध्ये हे मिस्ट homemade प्रोडक्ट्स आहे. अगदी gharguti चव, साजूक तुपातील आणि आपल्या आईच्या किचनची आठवण देणारे असे हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तुम्हाला हे नक्कीच आवडतील. आता आपण आज जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत एकेका पदार्थांविषयी.
मी तुमची ओळख करून देते विमल हिच्याशी. नमस्कार विमल, मला सांगशील का तुझा कॉन्सेप्ट काय आहे?
नमस्कार. नमस्कार. आमच्याकडे लाडूचे प्रकार भेटतात. त्यामध्ये तीसहून अधिक प्रकारचे ladu आहेत, ते रोलिंगमध्ये आहे. त्याचबरोबर दहाहून अधिक प्रकारचे ladu प्रीमियम आहेत, ते आम्ही कॉर्पोरेटमध्ये, त्याचबरोबर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आम्ही ते इन्करेज रिकनाईज करतो, म्हणजे त्यामध्ये आम्ही ते सप्लाय करतो. अ, त्याचबरोबर आम्ही उकडीचे Modak बनवतो, पुरणपोळ्याही बनवतो. Modak आहेत.
अच्छा, तर मंडळी, विविध प्रकारचे ladu, पुरणपोळ्या आणि उकडीचे Modak अगदी gharguti पद्धतीचे हिच्याकडे छान प्रकारे मिळतात. छान प्रकारे अशासाठी मी म्हणते कारण हे सगळे पदार्थ साजूक तुपात आहेत आणि ऑर्गॅनिक गुळामध्ये बनवलेले आहेत. अगदी आपल्या आईच्या हातची चव म्हणता येईल अशी ह्या पदार्थांची चव आहे. तर आता तुम्हाला सांग तर तू आता मला सांगशील का की नेमके किती प्रकारचे ladu आहेत?
ओके, आमच्या जवळजवळ तीस प्रकारचे ladu आहेत. त्यामध्ये बेसिकली आहेत मेथी, डिंक आहे, बेसन आहे, रवा आहे. रवा मोस्टली साखरेमध्ये मिळतो प्रत्येक ठिकाणी, पण आम्ही गुळामध्ये रवा ladu बनवतो. त्याचबरोबर हिरव्या मुगाचा ladu आहे, मूगडाळीचा ladu आहे, नाचणीचा आहे, नाचणी खजूर आहे, मिलेटचा आहे. प्रॉपर आठ मिलेट्स, नऊ मिलेट्स असतात, ते मिक्स मिलेटचा सुद्धा आम्ही ladu बनवतो. आणि स्पेशली बाळतीन स्पेशलसुद्धा आम्ही ladu बनवून देतो ऑर्डरनुसार, कस्टमाइजली वगैरे. असे असे विविध प्रकारचे तीसहून अधिक प्रकारचे ladu आहेत. त्याचबरोबर आम्ही कॉर्पोरेटमध्ये आम्ही जे आम्ही प्रोडक्ट सप्लाय करतो लाडूचे, त्यामध्ये गुलकंद ladu आहे, क्रेनबेरी आहे, चॉकलेट ladu आहे, चॉकलेट ड्रायफ्रूट आहे, अंजीर ladu आहे. अशा प्रकारची रेंज आहे ती आम्ही कॉर्पोरेटमध्ये किंवा प्रीमियम जे प्रोडक्ट आहे ते फाईव्ह स्टार हॉटेल, कॉर्पोरेटला असे आम्ही तिथे सप्लाय करत असतो.
आपण बेसिकली घरी रवा ladu, बेसन ladu, डिंक ladu, शेंगदाणा ladu हेच प्रकारचे ladu आपण खातो. मेथीचा ladu, फार फार तर मेथीचा ladu, एक सगळ्या मिक्स ड्रायफ्रुटचा ladu खातो. फार फार तर पाच ते दहा प्रकारचे ladu आपण मोजून घरी करतो.
बरेच लाडू आपल्याला खायची इच्छा असते, पण आपण काही ते घरी करू शकत नाही. तर ह्या ताईनी त्याच्यावर एक छान असा सोल्युशन आणलेला आहे. तर आता हिचे जे लाडू आहेत, जे आत्ता सध्या अवेलेबल आहेत, ते आपण टेस्ट करणार आहोत. आणि मंडळी, तुम्हाला त्याची टेस्ट कशी असणार आहे ते देखील मी सांगणार आहे. तर बघा ना, पण मी एक तुला विचारते की ह्याची साईज एवढी लहान का?
हे बेसनाचे लाडू आहेत. साईज लहान आहे पण किलोमध्ये चाळीस पीस येतात, त्यामुळे काय होतं की क्वांटिटी रेंज वाढते. त्यामुळे एक हॅपीनेस पण येतो की आपल्याकडे खूप क्वांटिटी आपल्याला भेटते एक किलोमध्ये, ते आहे. किंवा वन टाईममध्ये सर्व संपत नाही, आपण थोडे थोडे किंवा आपल्याला कोणाला द्यायचे असतील तरी पण आपण क्वांटिटीमध्ये देताना आपल्याला ते एक बरं वाटतं की आपण क्वांटिटीमध्ये कोणाला तरी देतोय करून, तर मग ते एक सॅटिस्फॅक्शन राहतं. आणि प्रो लाडू हा एक प्रोटीन ला लाडू आहे, प्रोटीन बारसारखाच एक प्रोटीन एक युक्त असा एक पदार्थ आहे. तर एक वन टाइम ईट आपण खातो त्यावेळेला जास्त प्रोटीन इंटेक एका टाइमला न करता आपण दोन वेळा जरी दोन क्वांटिटी खाल्ली तरी आपल्याला भरपूर होऊन जातं.
म्हणजे काय असतं, प्रोटीन खायचं एक प्रपोर्शन ठरलेलं असतं. तर म्हणून हिच्या म्हणण्यानुसार की आपण जास्त ते इंटेक करून, म्हणून हिने असं एक योग्य ते प्रमाण ठेवलेलं आहे. एक सिम्पल मेजरमेंट करून हे तू करतेस ना, जास्त खाऊ नये.
हां हां आपण जास्त हां हां असं त्यामुळे कसं आपल्याला एक मेंटेन आपण करू शकतो.
हा,
एक मॉर्निंगला आपण ॲज अ स्नॅक्स म्हणून एक खाऊ शकतो किंवा इव्हिनिंगला आपल्याला म्हणजे आपण पटकन एका छोट्या भुकेसाठी म्हणून सुद्धा आपण तो खाऊ शकतो.
हो, बरोबर आहे. म्हणजे जेवढं आपल्याला शरीराला प्रोटीनची नीड असते त्याप्रमाणे तू ते केलेलं आहेस.
त्याप्रमाणे आपण
आणि आता आपण हा तर टेस्ट करणारच आहोत, पण हा कुठला लाडू आहे? मेथीचा. तर मेथीमध्ये जनरली काय काय आहे ह्याच्यात?
मेथीमध्ये आहे जनरली आपलं गहूचं पीठ आहे, चांगलं व्यवस्थित रोस्ट करून तुपामध्ये घेतलेलं, खारीक पावडर आहे, काजू बदाम आहे, त्याचबरोबर ओलं सुकं खोबरं आहे, सॉरी हलीम आहे, डिंक आहे, सुंठ जायफळ आहे, ऑर्गॅनिक गूळ आहे आणि गाईचं तूप वापरलेलं आहे.
अच्छा, छान छान. आणि शुद्ध गाईच्या तुपातून हे बनवलेले असल्या कारणाने मी जशी आतमध्ये आली तसंच आतमध्ये एक म्हणतात ना, गुळाचा आणि तुपाचा जो असा फ्रॅग्रन्स सगळीकडे जाणवला मला तो.
हो हो हो
हे कुठले आहेत?
हे डिंकाचे आहे.
हा आहे डिंकाचा लाडू. आता ह्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सांग.
ओके, त्याच्यामध्ये आहे ड्रायफ्रुट्स आणि डिंक आहे. त्यामध्ये काजू, बदाम, मनुके, सुकं खोबरं आहे, खारीक पावडर आहे, डिंक आहे आणि गूळ आहे आणि तूप आहे.
साजूक.
त्याचबरोबर सुंठ जायफळ आहे आणि याच्यामध्ये इक्वल प्रमाण आहे डिंक आणि ड्रायफ्रूटचं.
मग ते तुझं एक स्टँडर्ड साईज ठरलेली असेल ना, म्हणजे मेजरमेंट,
हो, स्टँडर्ड साईज, हो, मेजरमेंट ठरलेली आहे. आणि आमचा प्रत्येक पीस हा वेईंग मशीनवरती मोजून आम्ही करतो, वेट केलेला असतो.
वेट केलेला असतो. मग हा तुझा एक लाडू जनरली किती ग्रामचा असतो?
हा एक चोवीस ते पंचवीस ग्रॅमचा एक लाडू असतो.
अच्छा. आणि एका किलो मध्ये?
चाळीस लाडू येतात.
अच्छा. हा कुठला आहे लाडू?
हो,
ओट्स आहे. हा एकदम हेल्दी लाडू आता दाखवते.
छान. हा बघा, हा ओट्सचा लाडू आहे.
सेवन
मग हे ओट्स काय करते तू, रोस्ट करून घेते का?
हां, ओट्स आम्ही रोस्ट करून घेतो. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत, सेम परत ड्रायफ्रुट्स येतात, ते आम्ही परत सर्व तुपामध्ये सर्व रोस्ट करतो. प्रत्येक लाडूमधले ड्रायफ्रुट्स आहेत ते तुपामध्ये रोस्ट करतो, जेणेकरून त्यांचं सेल्फ लाईफ आहे ते वाढतं, त्याचबरोबर टेस्टीपणा येतो, क्रंचीनेस येतो आणि खूप चांगल्या प्रकारे ते त्याचं से सेल्फ लाईफ वाढतं आणि खाण्यासाठी पण ते योग्यरित्या राहतात.
की ह्या प्रत्येक लाडवाचं किती शेल्फ लाईफ आहे?
बेसिकली दोन महिन्याचं सेल्फ लाईफ आहे.
अच्छा, मग आपण ते विदाऊट फ्रीजर ठेवू शकतो.
हां, हो, विदाऊट फ्रीजर ठेवू शकतो.
आणि अजून एक मला विचारायचं होतं की आता चला आम्ही नालासोपाऱ्यात राहतोय, आता मला समजा अ, दादरला डिलिव्हरी पाहिजे तर तू अवेलेबल करून देते का?
हो, जर तुमची कमी क्वांटिटी असेल, म्हणजे one kilo to five K G असेल, तर आम्ही बाय डिलिव्हरी कुरिअर थ्रू आम्ही बाय डिलिव्हरी देतो. आणि जर आम्ही शॉपची जेव्हा आमचे ऑर्डर्स असतात त्यावेळी आमच्या मॅन्युअली जातात, आमचा डिलिव्हरी बॉय जातो शॉपमध्ये सप्लायसाठी.
अच्छा, तर जनरली ह्या तुझ्या ऑर्डर्स आता चला हाऊसवाईफ आहेत किंवा म्हणजे फॅमिलीज आहेत त्यांना जातात, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुझ्या ऑर्डर्स कुठे जातात, म्हणजे कॉर्पोरेट लेवलवर?
हां, शॉप हां, कॉर्पोरेट लेवलला जातात, जसं की फार्मा कंपनी वगैरे आहे, तिथे आमचे सॅम हॅम्पर आहेत ते जातात. त्याचबरोबर कॉर्पोरेट ऑफिस आहेत, त्यांना आपल्या क्लायंट्सना आपल्याला हॅम्पर द्यायचे असतील तर आम्ही अशा प्रकारे हॅम्पर डिझाईन केलेले आहेत.
अच्छा.
तर यामध्ये बघा, प्रीमियम यामध्ये लाडू आहेत, गुलकंद लाडू आहे, चॉकलेट ड्रायफ्रूट लाडू आहे आणि सेवन सीडचा लाडू आहे. आणि ते फ्लेवरचे काजू आहेत आणि ते बदाम आहेत. आणि हे सुद्धा आम्ही कस्टमाइजली सुद्धा बनवून देतो, साईजनुसार सुद्धा आम्ही बनवून देतो.
अच्छा, म्हणजे दिवाळीसाठी जर तुम्हाला कॉर्पोरेट गिफ्टिंग हेल्दी जर असा पर्याय तुम्हाला आपल्या स्टाफला किंवा अजून कोणाला द्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुझ्याकडे छान असं ऑप्शन आहे आणि त्याच्यात एक कस्टमायझेशन अवेलेबल आहे तुमच्या.
हो हो हो.
मग हा कसला लाडू आहे?
हा सेवन सीडचा लाडू आहे आणि हा मल्टीपर्पजसाठी हा
म्हणजे मी कधी ऐकलं नाही आजपर्यंत असं सेवन सीड्स.
हो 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 हा सेवन सीडचा लाडू आहे.
हा,
यामध्ये सात प्रकारच्या सीड्स आहेत आणि बेसिकली स्वीटनेससाठी खजूर वापरलेला आहे. आणि हा सुद्धा आम्ही सॉफ्टवाला खजूर चांगल्या क्वालिटीचा यूज करतो यामध्ये. आणि सर्व आम्ही तुपामध्ये रोस्ट करून घेतो, इवन खजूर सुद्धा, म्हणजे त्याचं सेल्फ लाईफ अजून वाढेल आणि टेस्टीनेस पण आहे तो चांगला येईल ह्याच्यासाठी. आणि हो हो आणि हे सर्व आम्ही याचे लाईफ लॅब टेस्टिंग सुद्धा केलेलं आहे, याचे रिपोर्ट पण आलेले आहेत.
एनहॅन्स होते ते चव. हो का?
हा, असं.
तर ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया, घरात राहणाऱ्या स्त्रिया, शाळेत जाणारी मुलं, कॉलेजला जाणारी मुलं, या सगळ्यांसाठी छान असं आहे.
हो हो
तुम्ही वेगवेगळे चॉईसने आप लाडू घेऊ शकता आणि दिवसाला रोज एक अशी व्हरायटी तुम्हाला मिळू शकते. हे हे खाऊन एक एक ग्लास दूध प्यायलं किंवा एखादं फळ खाल्लं तरी आपला सकाळचा हेल्दी नाश्ता होईल.
हो.
दिवसभरासाठी तुम्ही अगदी छान एनर्जेटिक राहाल. तर
ताई, एक मला ना ह्या लाडवाबद्दल अजून एक सांगायचं आहे.
सांग ना.
हां, आता एक आमच्या मॅडम आहेत, फ्रेंडच आहेत त्या, त्या न्यूट्रिशन्स आहेत. तर त्या स्पेशली एक डायबिटीससाठी किंवा जे न्यूट्रिशन्स न्यूट्रिशन्स व्हॅल्यू जे त्याच्यामध्ये खूप प्रोटीनयुक्त वगैरे असतं, जे व्हाईट साखर आहे ती सर्वांना चालत नाही, डायबिटीससाठी चालत नाही किंवा जे डाएटवाले आहेत ते पण नाही करत.
बरोबर.
तर त्यासाठी आम्ही जी एक ऑर्गॅनिक शुगर येते ती वापरून सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट बनवतो. जसे की हे बेसन ladu सुद्धा आहेत, त्याची सुद्धा आम्ही जे हे प्रोडक्ट तयार झालेले आहेत. जसं की नाचणी ladu आहे, हिरव्या मुगाचा ladu आहे, बेसन ladu आहे, हे सुद्धा आम्ही सप्लाय करतो त्या साखरेमध्ये बनवून, जे डायबिटीससाठी खाऊ शकतात किंवा जे न्यूट्रिशन्स व्हॅल्यू जे काही गोष्टीसाठी रेफर करत नाहीत व्हाईट साखर, तर ते सुद्धा तशा प्रकारे इंटेक करू शकतात.
छान. बरोबर, हो.
परत एपोएसचे पण प्रोडक्ट आहे, जो एक ग्लुकोजसारखा एक लिक्विडसारखा येतो, मधासारखा असतो, पण तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये पण प्रोडक्ट बनवून ठेवू शकता.
हम्म, छान.
आता आमच्या काउंटरवरून नाचणी ladu, मेथी ladu, डिंक ladu सुद्धा ॲब्रॉड दुबईला सुद्धा गेलेले आहेत.
छान. हो का, छान. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. जसे की लाडूमध्ये भरपूर प्रकारचे इन्ग्रेडियंट्स असतात आणि ते आम्ही एकत्र करून आपण त्यांना बाइंड करतो. आणि ladu हा ॲज अ traditional स्वीट आहे, ॲज अ स्नेह, आपली संस्कृती जपण्याचा एक प जपणारा हा पदार्थ आहे, प्रोडक्ट आहे. तर आणि ladu जसे की आपल्या स्टाफमध्ये किंवा भरपूर मेंबर्स असतात, सदस्य असतात काम करणारे ऑफिसमध्ये, तर आपण जेव्हा आपल्या क्लायंट्सना जेव्हा आपण गिफ्ट देतो, हॅम्पर देतो, त्यावेळी आपण आपली युनिटी प्रेझेंट करणारे हॅम्पर जर आपण दिले तर नेहमीच चांग नक्कीच चांगलं आहे.
ते जसं पूर्वीच्या काळी नाही का, जेव्हा कुठलाही पदार्थ बनायचा तेव्हा सगळं एकत्र आपलं खानदान एकत्र यायचं, म्हणजे काकी, मामी, मावशी, ज्या घरातल्या स्त्रिया असायच्या त्या एकत्र यायच्या आणि प्रत्येक पदार्थ केले जायचे.
हो हो हो
त्यालाच ते युनिटीचं रिप्रे म्हणजे युनिटी रिप्रेझेंट करतात.
बरोबर.
तर ते तू अगदी बरोबर सांगितलंयस. तर विमल, आता मला सांगशील का की हा एवढा छान कॉन्सेप्ट तुला कसा सुचला?
ॲक्च्युली जेव्हा मी हा टीचिंग फील्डमध्ये होती आणि मग मुलीला घरी सोडून जाणं शक्य नव्हतं, तर मग त्यावेळेला मला बिझ मी घरूनच मग तिळाचा ladu, शेंगदाण्याचा ladu, शेंगदाणा क्रश ladu असे आम्ही शॉपमध्ये सप्लाय करायचो. तर त्या त्याच वेळेला मी लक्षवेध इन्स्टिट्यूटला जाऊन मी फाउंडेशन कोर्स केला.
अच्छा.
अजून मला त्यातून क्लिअरिटी आली आणि मग मी अजून काय बेस्ट करू शकते. त्याचबरोबर मला मार्केटमधून पण वेगवेगळ्या आयडियाज सांगितल्या गेल्या की अजून हे प्रोडक्ट आम्हाला मिळतील का, मग तस तसे मी वेगवेगळ्या प्रोडक्टवरती एक्सपेरिमेंट करून मग तसे मी वेगवेगळे प्रोडक्ट आणत गेली मार्केटमध्ये.
अ, छान, अगदी सुंदर. म्हणजे तु- तुझा हा बिझनेस आहे आणि असा वेगळा आहे.
हो,
लोकांना आजकाल हेल्दी खायला आवडत असतं आणि अ, कसं ते तू प्रपोर्शन पण ते ठेवलंस तेही अगदी छान आहे, कॉम्पॅक्ट अगदी.
बरोबर. हो.
अ, तर अजून एक मला विचारायचं आहे की अ, साधारण किती वर्षापूर्वी तुझी ही आयडिया डोक्यात आली तुला?
ॲक्च्युली मी दोन हजार अठरापासून मिष्टा नावाने मिस्ट नावाने जरी आम्ही हा काम चालू केलं असलं तरी ॲक्च्युली दोन हजार पंधरापासून ॲक्च्युली हे मी काम चालू केलेलं आहे.
आता मिस्ट बद्दल मला सांग की मिस्ट हा वर्ड तुला कसा सुचला?
ॲक्च्युली मिस्ट मागे पण खूप मोठा स्टडी आहे. जेव्हा आपलं आपल्या प्रत्येक हां हां मिष्टान्न आहे किंवा जसं आपण आपल्या मुलाचं नाव, बाळाचं नाव ठेवताना आपण खूप विचार करतो, तसंच माझ्या बिझनेसचं नाव ठेवताना आपण खूप विचार केलेला आहे, स्टडी केलेला आहे.
आपण म्हणतो ना मिष्टान्न, हा,
तर मिस्ट हा संस्कृत वर्ड वर्ड आहे आणि त्याचा इंग्लिशमध्ये डिलिशियस असा शब्द अर्थ आहे आणि मराठी मराठीमध्ये स्वादिष्ट असा अर्थ आहे त्याचा.
तर खूप असं म्हणजे युनिक नाव हिने शोधलेलं आहे आपल्या बिझनेससाठी. आणि त्या तर मंडळी, आता हा जो बेसनचा ladu आहे हा मी खाऊन बघणार आहे. चव अर्थातच छान असणार आहे.
तर मंडळी, बेसनचा लाडू मी खाऊन पाहिला, चव अतिशय उत्कृष्ट होती. जसं काही आपण आपल्या घरात बनवलंय असा हा लाडवाची टेस्ट होती. जे बेसन होतं ते व्यवस्थित भाजलेलं होतं. जो गोडवा जो आहे त्याचा बॅलन्स बरोबर राखलेला आहे. अप्रतिम अशी चव आहे, खूप छान आहे. तर मंडळी, येणाऱ्या सणांसाठी जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर हिला तुम्ही नक्की ऑर्डर देऊ शकता. तर आता सेवन सीड्सचा हा लाडू आहे. आता ही दर्शना खाते कारण आज तिचा फास्ट आहे, संकष्टी आहे.
पण मस्त आहे, गोडवा एकदम सुंदर आहे. खजूरचा गडवा गोडवा येतोय त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे. म्हणजे उपवास.
आता मिसच्या किचन मध्ये मी आलेली आहे आणि तिथे या दोन ताई लाडू बनवत आहे. ताई, हे कस- कुठल्या प्रकारचे लाडू बनवताय तुम्ही?
मेथी मेथी लाडू हो.
मेथीचे
मेथी हलीम, डिंक,
आणि अच्छा
काजू बदाम, काजू बदाम.
अच्छा, हे असं तुम्ही इथे मेजर करता?
हा, चोवीस पंचवीस अशी ॲड.
अच्छा, बरोबर. हे मेजर करून इथे बनवतायत. हे बघा, असे इथे मेजर करून झालेले आहेत ह्यांचे. म्हणजे एक एक लाडू जो आहे तो व्यवस्थित परफेक्ट मेजरचा बनतो, पंचवीस ग्रामचा. एक एक ग्राम कमी नाही, एक ग्राम जास्त नाही. छान. मिस्टमध्ये आपल्याला सगळेच गोड पदार्थ मिळतात. लाडू झाले, पुरणपोळ्याही मिळतात, पण आता अवेलेबल नाही आहेत त्या. आणि आज आहे संकष्टी. मी आज संकष्टीच्या दिवशी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी आहे आणि बाप्पाला आवडणारे Modak या ताईकडे आहेत अवेलेबल. हे बघा, सुंदर असे हे तोंडाला पाणी आणणारे Modak इथे आहेत. उपवास तर सोडायचा आहे, पण सगळ्यांच्या तोंडाला आत्ताच पाणी सुटेल. तर ताई, आता मला या मोदकाविषयी सांग.
ओके, आम्ही हे Modak बनवतो, त्यामध्ये सारण आहे, त्यामध्ये ओलं खोबरं आहे आणि गूळ आहे, वेलची, जायफळ आहे. त्याचबरोबर आम्ही जे वरची जी पारी आहे त्यासाठी जे पीठ आहे ते आम्ही इंद्रायणी पीठाचं आम्ही ते बनवतो, त्यामुळे सॉफ्टनेस पण आहे.
हा, त्याच्यामुळे असा सुगंध सुटतो.
हां, सुगंध पण येतो आणि सॉफ्टनेस पण खूप चांगलं टिकून राहतं. आणि हे Modak आमचे हॉटेलला वगैरे सप्लाय होतात क्वांटिटीमध्ये. त्याचबरोबर आम्ही कस्टमाइजली सुद्धा आम्ही देतो काउंटरला वगैरे.
अच्छा, तर तू साधारण किती किलोची ऑर्डर घेऊ शकतेस?
मोदकांची ऑर्डर आम्ही एकवीस Modak मोदकांपासून घेतो. काउंटर आहे त्यामुळे एकवीस मोदकांपासून आम्ही इथे ऑर्डर घेतो. पण आमची जेव्हा हॉटेलला वगैरे जातात तेव्हा एक हजार दोन हजार अशी क्वांटिटीची बल्क ऑर्डर असते.
तर मंडळी, मोदकाची ऑर्डर जर बल्कमध्ये हवी असेल एकवीस पासून ते कितीही दहा हजारापर्यंत ना, तर तुम्ही आत्तापासूनच हिच्याकडे ऑर्डर बुक करा. गणपती लवकरच जवळ येत आहेत, त्याच्यामुळे हे सुंदर चविष्ट आणि ह्याचा शेप बघा,
आणि हे सर्व हँडमेड आहे.
आणि मशीन मेड नाही, हँडमेड आहे ते विशेष. अ, तर ह्या मोदकांचे ताई मला सांगा, एक Modak कितीला पडतो?
एक Modak आहे जो तीस रुपये आहे, जो आम्ही हॉटेलला पण देतो, तीच आम्ही काउंटरला पण आम्ही तीस रेंज देते आहोत.
अच्छा, तर हे झाले आपले पारंपरिक Modak. ह्याच्या व्यतिरिक्त तुझ्याकडे मोदकाचे प्रकार आहेत का?
हो, याच्यामध्ये सुद्धा आम्ही फ्लेवर्स Modak आहेत, गुलकंद Modak आहे, उकडी Modak आहे, पान उकडी Modak आहे, चिकू उकडी Modak आहे, आंबा उकडी Modak आहे, असं अशा प्रकारचे सुद्धा वेगवेगळे आम्ही ऑप्शन्स आहेत आमच्या इथे अवेलेबल.
वा, क्या बात है. हो, छान आहे.
ते सुद्धा आम्ही कस्टमाइजली जशी ऑर्डर असेल त्यानुसार बनवून.
अच्छा, तर हिच्याकडे सगळ्या अ, लाडवांमध्ये, मोदकांमध्ये कस्टमायझेशन अवेलेबल आहे. तुम्हाला हव्या त्या तऱ्हेचा लाडू, हव्या त्या तऱ्हेचे Modak किती दिवस अगोदर सांगावं लागतं?
Modak असेल, जास्त क्वांटिटीची ऑर्डर असेल तर मिनिमम आठ दिवस तरी आम्हाला ऑर्डर बुक करावी लागते. तर कमी क्वांटिटीचे असेल तर आम्ही चार दिवस अगोदर घेतो. त्याचबरोबर आम्ही लाडू जेव्हा बनवतो ते आमची ती स्ट्रेंथ आहे बनवण्याची, जवळजवळ आम्ही एक ते दोन हजार लाडू आमचे दिवसाला बनतात, म्हणजे जवळ वीस ते पन्नास किलो लाडू आमचे इथे बनतात.
हो का, छान. आणि आता अजून एक मला विचारायचं होतं की लाडू झाले, Modak झाले, पुरणपोळ्या झाल्या, पण आता येते दिवाळी, तर दिवाळीसाठी काय ऑप्शन आहे?
दिवाळीसाठी जसं की चिवडा आहे, नायलन पोह्यांचा आम्ही बनवतो, त्यामुळे त्याच्यामध्ये क्रिस्पीनेस खूप चांगला राहतो. त्याचबरोबर भाजणी चकली आहे, शेव आहे, अनारसे आहेत, साट्याची करंजी आहे, आणि जसं की त्याचबरोबर आम्ही तुम्हाला ते जसे कोकणामध्ये गाठी बोलतात किंवा त्याला हां गाठिया, ते सुद्धा आहेत.
हा.
असे बरेच ऑप्शन आहेत.
अच्छा,
चिरोटे आहेत, चिरोटे सुद्धा मिळतात.
अरे वा, छान, माझे माझे फेवरेट.
हां हां.
तर अ, मग ह्याची तुला ऑर्डर जर द्यायची असेल फराळाची तर कसं?
फराळाची ऑर्डर आहे ती सुद्धा आम्ही पंधरा दिवस अगोदर घेतो, कारण मग त्या वाईज आम्हाला मग तसं काम करायला बरं पडतं, मॅनेज टाइम मॅनेज करून सर्व.
मग ह्याच्यातही तू बल्क ऑर्डर घेतेस का?
हो, यामध्ये सुद्धा बल्क ऑर्डर घेतो. लास्ट इयर आम्ही नेरूळपासून आमची डिलिव्हरी गेलेली आहे.
हो का, छान.
हो, आम्ही नेरूळपासून डिलिव्हरी गेलेली आहे. हॅम्परची पण आम्ही डिलिव्हरी दिलेली आहोत ऑल ओव्हर असं.
अच्छा, म्हणजे तू कॉर्पोरेट लेवलला गिफ्ट हॅम्पर पण देतेस म्हणजे.
हां हां, कॉर्पोरेट लेवलला पण गिफ्ट हॅम्परमध्ये देते. पाऊच छोट्या पॅकिंगमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा आम्ही बॉक्समध्ये बनवून देतो.
आता दिवाळीच्या जर फराळाची ऑर्डर झाली तर एक तू कॉम्बो पॅक बनवते का?
हो, कॉम्बो पॅक पण आम्ही बनवतो. हां,
अच्छा, मग ते त्या- त्याच्यासाठी पण तुला अगोदर सांगावं लागतं?
हो, त्याच्यामध्ये सुद्धा अगोदर सांगावं लागतं, कारण क्वांटिटीमध्ये असेल, परत त्यांची कस्टमाइजली ते आपल्याला सांगत असतील की आम्हाला.
हो, म्हणजे एक करंजी पाहिजे, दोन लाडू पाहिजेत वगैरे असं.
हो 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 हो, मग तसं आम्हाला सर्व डिझाईन करावं लागतो आणि त्यानुसार मग आम्ही करून देतो.
बरोबर. अच्छा, तर मंडळी, येणाऱ्या दिवाळीसाठी जर तुम्हाला फराळाची ऑर्डर द्यायची असेल, कॉम्बो पॅक पाहिजे असेल, आजकाल काय करतात, कॉम्बो पॅक घेतात, चिवडा लाडू सगळ्याचं थोडे थोडं, म्हणजे चिवडा येईल, लाडू येईल, चकली येईल, करंजी येईल, नानकट पाहिजे तर नानकट आहे, तुमच्या आवडीप्रमाणे अनारसे पाहिजे तर अनारसे. तर तसा जर कॉम्बो पॅक पाहिजे असेल तर तो देखील हिच्याकडे अवेलेबल आहे. बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर बल्क क्वांटिटी देखील अवेलेबल आहे. व्यावसायिकांना जर कोणाला हिच्याकडून घ्यायचं असेल, म्हणजे मोठ्या मोठ्या दुकानदारांना, तर ते तुला कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो हो, रिसेलिंगसाठी पण कोणाला पाहिजे क्वांटिटीमध्ये, तरी सुद्धा.
हा, हा, ज्या महिला घरात राहून व्यवसाय करायचा आहे त्यांना आजूबाजूच्या सोसायटीत द्यायचं आहे तर रिसेलिंग साठी सुद्धा हिच्याकडे अ, हे प- अ, फराळाचे पदार्थ मिळणार आहेत. त्याच्यासाठी एक पंधरा दिवस तुला अगोदर सांगावं लागेल का? आणि मग पेमेंट मोड कसं आहे, तुला ऍडव्हान्स द्यावे लागतात का?
हो, ॲडव्हान्स द्यावं लागतं, कारण कन्फर्मेशनसाठी, ऑर्डर कन्फर्मेशनसाठी आम्ही ॲडव्हान्स पेमेंट घेतो आणि ऑर्डर डिस्पॅच पूर्ण झाल्यावरती पूर्ण पेमेंट आम्ही क्लिअर करतो.
बरोबर, हो. अच्छा, आता हे झालं दिवाळीचा फराळ, ladu, चकल्या, करंजा, अ, अ, पुरणपोळ्या, Modak.
हां.
ह्याच्या व्यतिरिक्त तुझ्याकडे काय आहे?
या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही इथे काउंटरला आमच्या इथे योजक हा ब्रँड आहे, त्यांचे आम्ही कोकणी प्रोडक्ट ठेवलेले आहेत. त्याचबरोबर सिजनेबलनुसार आम्ही कोकणातून आम्ही आम आंब्याचा रस आहे, मँगो पल्प आहे, तो सुद्धा आम्ही हे करतो, सेल करतो. त्याचबरोबर हापूस आंबा आहे, देवगड हापूस आंबा आहे, काही डिमांडनुसार रत्नागिरी हापूस आंबा सुद्धा आम्ही इथे सेल करतो.
वा, अच्छा, म्हणजे अ, मँगोच्या सीझन मध्ये आपल्याला अ, अस्सल रत्नागिरीचे किंवा मालवणचे आंबे मिळतात, देवगडचे आंबे मिळतात आणि ते सुद्धा डायरेक्ट फार्मर्स टू आपण.
देवगडचे आंबे आंबे हो हो, म्हणजे आमची स्वतःची बाग आहे देवगडला, त्यामुळे आम्ही डायरेक्ट आमच्या बागेतून आम्ही आंबे इथे
वा, छान. म्हणजे शेतकरी टू ग्राहक असे हिने ते आंब्याची अ, योजना ठेवलेली आहे. तर ताई, आता हे मला सांग, हे एक पॅकेट कितीला पडतं?
हे एक पॅकेट आहे, हे एकशे साठ रुपयाला आहे. हा हिरव्या मुगाचा ladu आहे, तो दोनशे ग्रॅम आहे आणि त्यामध्ये आठ पीस येतात आणि हे दोनशे ग्रॅमचं पॅकिंग आहे, एकशे साठ रुपयाला आहे.
आणि एक ladu पंचवीस ग्रामचा.
हो,
मग सगळ्याची साईज म्हणजे सॉरी सगळ्याची किंमत सेम आहे का?
नाही, प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे.
अच्छा, मग ह्याचे काय आहे?
मेथीचा आहे, मेथीचा एकशे ऐंशी रुपये आहे, डिंकाचा एकशे दोनशे रुपये आहे, सेवन सीडचा दोनशे आहे, नाचणीचा एकशे साठ रुपये आहे, बेसनचा आहे हा वन सिक्स्टी आहे बेसनचा सुद्धा, आणि ओटचा आहे तो सुद्धा दोनशे रुपयाला आहे.
म्हणजे एक तर मंडळी दीडशे ते दोनशे ह्या रेंजमध्ये आपल्याला हे दोनशे ग्रॅमचे ladu मिळतात आणि एका लाडवाची साईज पंचवीस ग्रॅम ही स्टँडर्ड साईज आहे. तर अ, सगळ्यांना नक्कीच आवडेल. कोणाकडे आपण रिलेटिव्हकडे जातो तर तिथेही असं एखादं छोटंसं पॅकेट घेऊन जायला खूप छान आहे ऑप्शन. तर तुझा कॉन्सेप्ट मला खूप आवडलाय.
Thank you so much.
तुझ्या बिझनेससाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि अ, तू छान अशी इन्फॉर्मेशन दिलीस त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you so much ma'am. Thank you madam.
तर विमल, आता तू मला सांग की हे तुझं प्रोडक्ट कुठे कुठे जाईल, mumbai मध्ये का mumbai च्या बाहेर?
हे आमचे प्रोडक्ट आहे ते बाय कुरिअर आमचे ऑल ओव्हर India जातात. त्याचबरोबर जसे की कस्टमाइजली आम्हाला कॉन कॉन्टॅक्ट करतात आणि त्याचबरोबर की बेंगलोर आहे, त्याचबरोबर गोवा आहे, तिथे पण आमचे माल जातो आहे.
अच्छा.
त्याचबरोबर आम्ही बेंगलोरला सुद्धा आमचे क्लायंट आहेत, ते जास्त क्वांटिटीमध्ये माल घेत आहेत. म्हणजे आमचे वेगवेगळ्या ठिकाणी आमचा माल पोचत आहे.
तर मंडळी, हे Modak बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मी आता हा Modak टेस्ट करणार आहे. किती वेळ झालाय हा बनवून?
हा म्हणून एक दोन तास झाले.
अच्छा, आता मी टेस्ट करते.
खूप छान आहे. आतले जे सारण आहे अतिशय छान आहे. अं, गूळ आणि अं, खोबरं छान असं हे केलेलं आहे. वेलचीचा स्वाद आहे आणि हे जे वरचं आवरण आहे तांदळाच्या पिठाचं तेही म्हणजे सॉफ्ट आहे, चिटकत नाहीये आणि परफेक्ट ते उकडलेलं आहे. कधी कधी कसं ती उकड कच्ची असते ना.
हां हां हां.
अं, छान आहे, अगदी खूप छान मस्त अं, स्वादिष्ट मिष्ट असा हा Modak आहे. नारळाची वडी देखील मिळते अगदी पारंपरिक पद्धतीची. आता ही खाऊन दाखवते दर्शना कशी झाली.
एकदम अप्रतिम आहे. विरघळ खाल्ल्यावर विरघळते, एवढी सुंदर आहे.
कुठे कुठच्याही India च्या कानाकोपऱ्यातून जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हे प्रोडक्ट खायची इच्छा झाली असेल तर आजच मी स्क्रीनवर जे नंबर देते तिथे तुम्ही त्यांना नक्की कॉल करू शकता, ऑर्डर करू शकता. दिवाळीच्या फराळासाठी, वेगवेगळ्या लाडवांसाठी. Modak नाही मात्र होणार ना तुझे कुरिअर?
नाही, चॉकलेट Modak आहेत किंवा चॉकलेट ड्रायफ्रूट Modak आहेत किंवा नाचणी नाचणी खजूर Modak आहे, ते तुम्ही डिलिव्हर होऊ शकतात ऑर्डर.
अच्छा, जे आपले पारंपरिक उकडीचे Modak आहेत ते काही होणार नाहीत. हा, तर विमल, आता तू मला सांग की तुझ्या इथे यायचं तर लोकेशन काय, एक्झॅक्ट लोकेशन काय?
नाही. एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे nallsoparaवरून तुम्ही स्टेशनला उतरलात, वेस्टला आल्यावरती आहे दत्त मंदिरपासून.
आणि जे लोक येऊ शकत नाही त्यांच्यासाठी?
त्यांनी सपोज मला ऑनलाईन जरी मला कॉन्टॅक्ट केला, त्याच ऑनलाईन कॉन्टॅक्ट करण्यासाठी ते आम्हाला इन्स्टावरून सुद्धा आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात, यूट्यूबवरून पण करू शकतात, फेसबुकला पण फॉलो करून त्यांना बऱ्याच आम्हाला आमचे ऑप्शन आहेत ते सुद्धा त्यांना कळू शकतील की आमचे प्रोडक्ट कसे आहेत, आम्ही काय वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत. ते आपण कॉन्टॅक्ट केल्यामुळे त्यांना ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा मिळू शकते. जवळपास असेल, वन डेमध्ये पाहिजे असेल तर रॅपिडोने सुद्धा त्यांना अवेलेबल आहे.
ओके, तर हिचे फेसबुक, इन्स्टा I D आणि त्याचबरोबर यूट्यूबचे डिटेल्स मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. त्याचबरोबर हिचे कॉन्टॅक्ट डिटेल्स देते, हिचा शॉपचा ॲड्रेसही देते, तो नक्की तुम्ही चेक करा. तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.